वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह। आज धारूर के अंदर सिकलीगर सिख समाज के ऊपर बहुत बड़ी मुसीबत आ गई है, कारण कि 27 से 28 साल हो गए बीएसएनएल टावर यहाँ बनाए वालों, तो कुछ कुछ दिन तक इतने कुछ एंगल गिर रहे, कुछ गिर रहे, हमने तकरार भी करी, लेकिन किन्ने हमारे कन्नी ध्यान कोनी दियो आज तक। आज हम 40 से 50 साल हो गए यहाँ रह रहे हो, तो हम किन्ने हम कुछ तक उन्हीं पतरा के घर मार कर रह रहे। अरे फिर यही तो कह रहोगी कि काल सारे काम को गए, अरे याने साणे करके पांच आदमी गुते हुए, पांच आदमी में तो तीन याने हुए और दो मर्द हुए यार, और उनमें तो एक छोरी हट गई है अंबाजोगाई में, तो भी एक के कारण सारो सारो मुसीबत है। बीएसएनएल टावर जो काल के मूसलाधार पानी में मुसीबत आ गई है गोके परिवार पर, धारूर, तालुका धारूर, जिल्हा बीड। ये समाप्ति है कुछ। तो भी प्यारे संगत से हाथ जोड़ के विनंती है, थोड़ी मदद करने को होने। ये सब ये सारो सारो जो संकट छागो हुआ सारे के ऊपर आ हो गया। सारे आदमी में आदमी रहे कोनी, घर में घर रहे कोनी, सारे घर फूट गए हुए, सारे परेशान है। रात भर तक पानी उनी में सारे कितना बैठे करके समझ रो कोनी, सारे एक भी घर कोनी रही है, सारे ही टावर गिर के तो चकनाचूर हो गए। हाथ जोड़ के विनंती है, कुछ सेवा, कुछ मदद हो सके तो करिए।
नमस्कार, आपण पाहतात प्रहार क्रांती न्यूज. काल दिनांक 11/4/2024 रोजी संध्याकाळी 5च्या टायमाला मोठा पाऊस आला. वादळी वाऱ्यासह आलेल्या मुसळधार पावसामध्ये किल्ले धारूर येथील छत्रपती संभाजीनगर भागामध्ये बीएसएनएल कंपनीचं गेल्या 27-28 वर्षापूर्वी उभं केलेले टावर पडून या ठिकाणी एक 8 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला. या मृत्यूला बीएसएनएल अधिकारी हे जबाबदार असून त्यांना यापूर्वी 2 ते 3 वेळा लेखी निवेदन देऊनही त्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याने ही घटना घडून आली. यामुळे या अधिकाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून या कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे. हे टावर त्या काळामध्ये STD आणि टेलिफोनसाठी बांधण्यात आलं होतं. अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्यामुळे हे टावर पडलं आणि यामध्ये विनाकारण निष्पाप एका 8 वर्षाच्या मुलीचा जीव गेला आणि 7 ते 8 नागरिक जखमी झालेत, अत्यंत गंभीर जखमी आहेत. यांच्यावर लातूर येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार चालू आहेत. प्रशासनाने याची दखल घेऊन यांना न्याय द्यावा. सदर हे गरीब व्यक्ती आहेत, यांच्याकडे सामाजिक दृष्टिकोनातून जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील तमाम जनतेला विनंती करतो की मदत करावी, ही नम्र विनंती.
बच्चे बिच्चे इसके नीचे से निकाले क्या?
नहीं, उधर से, इधर।
कोण? हो ना, हो ना.
हे टावर पडण्याचं कारण एक आहे की BSNL वाले जे आहेत त्यांना आम्ही 4 वेळेस तक्रार देऊन दिली, त्यांनी ह्याच्याकडे लक्ष दिलं नाही. जे आज जी घटना घडली हे त्यांच्या कर्मचाऱ्यामुळं, म्हणजे त्यांची अलगर्जीमुळे ही झालेलं आहे सगळं. आणि त्यांनी ही जी आम्ही त्यांना तक्रार दिली ती त्यावेळेसच ही टावरची बंदोबस्त केला असता, नाही त्याला निकामी केला असता, ह्याला काढला असता, ना त्याची दुरुस्ती केली असती तर ही घटना घडली नसती. आणि या घटनेमध्ये आज आमचे 5 माणसं गंभीर ते जखमी झाले आणि त्याच्यातून एक मुलगी गमावली. आता ह्याच्या जिम्मेदार कोण आहे? हे शासनानं आपल्या महाराष्ट्र शासनाने हे यावा, कलेक्टर साहेबांनी इथे यावा आणि ह्याचा पंचनामा करावा आणि ह्याची काय आहे ती आम्हाला ह्याचा न्याय भेटावा. नाही तर हे नाही केलं तर आम्ही तहसीलला, पोलीस स्टेशनला जाऊ आणि तिथं आंदोलन करू. हां, पण आम्हाला न्याय भेटला तर बरं आहे, नाही तर आम्ही जे सिकलकर समाज आहे हे सगळं वस्तीवर आमची लेकरं घेऊन आम्ही तिथं जाणार आहोत. तहसीलला जाऊ नाही तर पोलीस स्टेशनला जाऊन त्याच्या दारात बसू. आणि त्यांच्या 302 त्यांच्या व्हायला पाहिजे. ती आमची मुलगी वारली ना, ते त्यांच्या निलगर्जीमुळे वारली.
70
गुन्हा दाखल व्हायला पाहिजे,
हां,
वर्ष झाले,
गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे.
त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
70 वर्ष झाले या जागेवर.
70 वर्षापासून आम्ही इथं राहतो. आमची काय व्यवस्था नाही, सरकारने आजपर्यंत काय केलेलं नाही. आम्हाला घरकुल नाहीत, काय नाहीत. आम्ही पत्राचे घरामध्ये राहतो. हे टावर होतं, 4 वेळेस तक्रार आम्ही दिली. काळे सर बी आलते, त्या काळे सरांनी बी तक्रार दिलेली आहे, कलेक्टरला दिलेली आहे, पण ह्यांनी काय या मनावर अजिबात या सरकारने काय घेतलं नाही.
सगळं केलेलं आहे, सगळं पद लक्ष घेतले नाही.
टावरचे काय दुरुस्ती केली नाही. कालच्या वारा पाऊस.